पहाडी बाबा यात्रा उत्सव भव्य मिरवणूक सोहळा आणि कुस्त्यांची दंगल संपन्न. एकलहरे गावातील ग्रामदैवत पहाडी बाबा यात्रा उत्सव आणि भव्य मिरवणूक सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मकर संक्रांतनिमित्त मंगळवारी 14 जानेवारीला सिद्धार्थनगर, एकलहरे, सामणगाव या ठिकाणी यात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या 15 वर्षांपासून एकलहरे ग्रामस्थ एकत्र येऊन पहाडी बाबा यात्रा उत्सव विविध कार्यक्रमांनी साजरा करत आहेत. मान्यवरांच्या उपस्थितीत परिसरात भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. बुधवारी 15 जानेवारीला दुपारी 5 वाजता योजित कुस्त्यांची दंगल पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. समितीच्या वतीनं विजयी पहिलवानांना बक्षीस देण्यात आली. यात्रोत्सवात हिंगणवेडे, गंगावडी, लाखलगाव, ओढा, माडसांगवी, शिलापूर, गंगापाडळी आदी भागातील भाविकांनी उपस्थित राहून पहाडी बाबांचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. जिल्हा परिषद सदस्य शंकर धनवटे, एकलहरे गावचे सरपंच अरुण दुशिंग, ओढा गावचे सरपंच निलेश पेखळे, हिंगणविडाचे सरपंच कृष्णा नागरे, सामणगावचे सरपंच सचिन जगताप, बीजेपी तालुका प्रमुख अतुल धनवटे, शिवसेना तालुका प्रमुख लकी ढोकणे, कॉन्ट्रॅक्टर असोसिएट सरचिटणीस उत्तर देव, सरदार कवडे, ग्रामपंचायत सदस्य मधुर कापसे, सागर जाधव आदी प्रमुख पाहुणे उपस्थित होते. सुखदेव वार्डे आणि ग्रामस्थांच्या वतीनं पहाडी बाबा यात्रा उत्सव आयोजित करण्यात आले होते. अध्यक्ष रमेश चव्हाण, कार्याध्यक्ष शांताराम कापसे, खजिनदार रमेश बचटे, सरचिटणीस रामा शिंदे, उपाध्यक्ष संगीताबाई माळी आदींनी अनेक दिवसांपासून परिश्रम घेऊन यात्रा उत्सव उत्साहात पार पडले. संघर्ष महिला मंडळ संस्थापक अध्यक्ष मुक्ताताई करजुले, सुरेखाबाई पगारे यांच्या मार्गदर्शन लाभले. अनिल पोपट कापसे, प्रकाश लक्ष्मण कापसे, कारभाडी चव्हाण, शांताराम चव्हाण, आनंद कापसे, राहुल खरजूल, रोशन माळी, किरण भाग्यवंत तसेच सर्व ग्रामस्थांनी गावातील जत्रेसाठी मोलाचं सहकार्य देऊन यात्रा यशस्वीरित्या आयोजित करण्यासाठी परिश्रम घेतले. गोविंदा फाउंडेशनचे सर्व पदाधिकाऱ्यांचं सहकार्य लाभलं. एकलहरे गाव ग्रामस्थांनी तसेच जिल्हाभरातून भाविकांनी उपस्थित राहून सर्व पालखी सोहळ्याचा आनंद घेतला.
मागील 14 ते 15 वर्षापासून आम्ही आमचे ग्रामदैवत पहाडी बाबा यात्रा उत्सव साजरा करतो. त्यानिमित्त वेगवेगळे कार्यक्रम, भव्य अशी मिरवणूक, कुस्ती असे आम्ही कार्यक्रम ठेवलेले असतात. सर्व ग्रामस्थांनी व कुस्तीप्रेमींनी कुस्तीसाठी भरभरून प्रेम दिले, योगदान दिले, त्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो. वेगवेगळ्या भागातून त्र्यंबकेश्वर, येवला, निफाड, सिन्नर, ओढा, हिंगणवेढे येथून वेगवेगळ्या तालीमीमधले पैलवान आले. त्यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला आणि बक्षिसांचं समितीच्या वतीनं वितरण करण्यात आलं.